सदस्य Kailas Patil.
अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी परवा आपल्या देशाच्या गृहमंत्र्यांच्या उपस्थितीत 18 लाख घरकुलांना मंजुरी दिली. त्या ठिकाणी ग्रामविकास मंत्री बसलेले आहेत. मला त्यांना सांगायचंय की ग्रामीण आणि शहरी हा भेदभाव होतोय. आपण निश्चितच 50 रुपये वाढवले मुख्यमंत्री साहेबांनी, 1.5 लाखाचे 2 लाख केले, पण 2.5 लाख रुपये शहरी भागात मिळतात, मग ग्रामीणमध्ये 2 लाख का? अशी कुठली वस्तू आहे की ग्रामीणमध्ये स्वस्त मिळते आणि शहरात महाग मिळते? उलट शहरातनं सिमेंट असेल, सळी असेल, शहरातून घेऊन जावं, वाहतुकीचा खर्च वाढतो. त्यामुळे शहरी ग्रामीण असा भेदभाव न करता ज्याप्रमाणे शहरी घरकुलाला रक्कम मिळते त्याचप्रमाणे रक्कम ग्रामीण घरकुलालाही मिळाली पाहिजे. 50,000 वाढवले तुम्ही, नाही मग म्हणलं ना, मी सांगितलं ना, पण 50,000 वाढवले तर माझं म्हणणं आहे की 3 लाख करा, तुमचं जाहीर अभिनंदन. तुम्ही 2 लाख केले, 2 लाखाचे 3 लाख करा, मुख्यमंत्र्यांच्या आणि ग्रामविकास मंत्र्यांचे जाहीर अभिनंदन असं केलं तुम्ही घोषणा करा. बरं, 50,000 केले म्हणून तुमचे अभिनंदन, पण तुम्ही त्या अटीवर की तुम्ही 3 लाख करणार ह्या अटीवर. अध्यक्ष महोदय, पीक कर्जाच्या बाबतीत आपण सांगितलं की आपण किसान क्रेडिट कार्ड शेतकऱ्यांना देतो, परंतु मागच्या वर्षी अध्यक्ष महोदय सांगितलं गेलं की सिबिलमुळे कुणाचंही कर्ज नाकारलं जाणार.